जे विसरू शकतात ते धन्य होत, जे दुबळे ठरतात त्यांची धडपड केविलवाणी असते. ते मग स्वतःचं मन एकसारखं मारत राहतात. कधीतरी त्या अतृप्त भावना उफाळून वर येतात. त्यांना आवर घालणं कठीण होऊन बसतं. पापभीरू मनाला लोकलज्जा, संसार, नैतिक मूल्य, सामाजिक प्रतिष्ठा यांची पायमल्ली सहन होत नाही. आणि मग साहजिकच यातून जन्माला येतो चोरटेपणा. मग चोरट्या गाठी भेटी, कुणी पाहत नाही ना याबद्दल जागरूकता, आणि मग सगळ्यांशीच लबाडी. त्या भेटीगाठीमध्ये देखील मग सौख्य राहत नाही. कारण काय, अगोदर हे सगळे सोपस्कार साधायचे, चुकवा चुकवी करायची, यासाठी निम्म बळ खर्च पडतं आणि उरलेलं बळ काहीच घडलं नाही हे दाखवण्याकरता कामी येतं. यातून शाबूत राहील तेवढ्या मनस्थितीत भेटीगाठी आणि मिलन. या असल्या क्षणिक मिलनातून घेऊन यायची ते अतृप्ती आणि हुरहुर. प्रत्यक्ष घटनेपेक्षा स्वप्न जास्त उंच ठरतात. तसं झालं की हमखास दुःख ठेवलेलं. व्यवहारामध्ये घडणाऱ्या गोष्टी स्वप्नांपेक्षा उंच असाव्यात, त्यात स्वतःची फसगत नसते. बहुसंख्य माणसांना कशाची ना कशाची तरी गॅरंटी हवी असते बरं का. या मूर्ख माणसांना कसली गॅरंटी हवी असते? या माणसांचा आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावरती विश्वास नसतो का? अरे जगामध्ये हमी कशाची देता येते? I promise to pay the bearer या शब्दाकडे गहाण पडलेल्या माणसांना यंत्र आणि मानवी मन यातला फरकच समजत नाही. खरंच माणूस गॅरंटी मागतो, त्यामुळे काय धारणा असेल? चपलेचा अंगठा शिवून देणाऱ्या चांभाराकडेही एका रुपयाच्या बदल्यात आपल्याला हमी हवी असते. तो शांतपणे सांगतो, साहेब अंगठा कसा टिकल, किती टिकल, चालण्यावर हाय. हे उत्तर आपल्याला व्यावसायिक चातुर्याचं वाटतं. आम्ही कसेही चाललो, चप्पल कशीही वापरली तरी ती टिकली पाहिजे, हा चप्पल घेणाऱ्याचा हेतू. चप्पल काय आणि संसार काय, तो कुणाच्या हातामध्ये पडतो त्यावर सगळं अवलंबून आहे. बायकोचा मी उपयोग कसाही करीन, तिने चांगलंच वागलं पाहिजे. कायम गॅरंटी हवी ती ह्याचीच हवी असते. संसाराबद्दल माझी मतं ऐकायची आहेत तुला? मला लग्नाबद्दल उगीच विचारलंस. दोस्त, संसार हा व्यवहार कुशल लोकांचा प्रांत आहे. भावना, प्रेम, माया, वात्सल्य या गोंडस नावाखाली एका निराळ्या पातळीवरचा व्यवहारच संसारात थया थया नाचत असतो.
नराला मादी हवी आणि मादीला नर, हेच सत्य. नर मादी कुठंही आणि कोणतेही एकत्र येऊ शकतात, पण आपण पशुपेक्षा निराळे आहोत हे माणसाला सिद्ध करावंसं वाटतं ना. मग घरकुल आलं, त्या घरकुलात एकच नर आणि एकच मादी आली. मग मुलं, ती सुद्धा झेपतील एवढीच, पुढे कापाकापी आहेच. त्या कापाकापीची महती संसारावर छत्र धरणाऱ्या, आडोसा देणाऱ्या भिंतींनीच आपल्या अंगावर रंगवून घेतली. मुलांना ऐपतीनुसार शिकवणं हा देखील व्यवहारच. ऐपत संपली की तुझं आम्ही किती दिवस करायचं, आता स्वतःचं स्वतःला बघायला लाग. मुलगा पायावर उभा राहिला की त्याची मादी येते आणि मग खरा व्यवहार सुरू होतो. बायको जाते कुठे घर सोडून, असं असलं की नर वाटेल तसा वागायला मोकळा, आणि नवरा नावाचाच नर असेल तर शारीरिक सुखापासून त्याची वंचना सुरू. संसार हा व्यवहारच नसता तर गरज संपल्याबरोबर म्हाताऱ्या आईवडिलांचा अनादर झाला नसता. त्यात जर घरातला नर आईवडिलांपासून प्रत्येकाचं मन सांभाळण्याकरता धडपडणारा असला तर त्याचा फक्त विदूषक होतो. कौतुकाचा वा अपेक्षित क्षणी मिळाला नाही तर नराचा वानर होतो. या उलट मैत्री, तिथं व्यवहार आला की मैत्री संपलीच. मैत्री कधीही तुटू शकते, म्हणून आपण तिथे जास्त दंगामस्ती करत नाही. सुरक्षितपणाच्या भावनेसाठी आयुष्यभर कसली ना कसली किंमत जो मोजायला लावतो त्याला संसार म्हणतात. भिंतीच्या बाहेर जे हिमतीने पडतात त्यांना बळकट आधार मिळू शकतात. ज्या माणसात ती सुद्धा हिंमत नसते ती माणसं चार भिंतीतही निराधारासारखी वावरतात. निव्वळ कोणता ना कोणता व्यवहार सांभाळला जातो म्हणून तर एकत्र राहतात. हो, त्याशिवाय ते प्रतिष्ठित म्हणून वावरू शकतात. अशी माणसं झोकात लग्नाचे वाढदिवस साजरे करतात, हिल स्टेशनला जातात, काश्मीरी कपड्यात हिंडतात, कॅमेऱ्यावर रंगीत फोटो काढून घेतात, शिकाऱ्याचे आणि घोड्यावरचे सुद्धा. का हे सगळं का? पशूंच्याच गरजा असून आपण पशूंपेक्षा निराळे आहोत हे दाखवण्यासाठी. दिस इज संसार माय दोस्त, दिस इज संसार. सांगून आलेली मुलगी ही कुणाची तरी भाची, कुणाची पुतणी, कुणाची मैत्रीण, बहीण, नात या सगळ्या नात्यामध्ये आदर्श असेल, पण नवऱ्याची बायको या नात्यात कशी हे सालं लग्न झाल्यावरच कळतं हो. म्हणजे उपयोग नसतो तेव्हा. म्हणजे कसं तर एखादा फुगा फुगवता फुगवता एका क्षणी फुटतो, तो फुटल्यावर समजतं आपण किती फुगवायला नको होता. तसं आहे लग्नाचं.
काळ म्हटलं की वर्ष आली, महिने आले, महिन्यांचे दिवस आणि दिवसांचे तास. तासांनाही मर्यादा आहेच ना. सात दोन वेळेला वाजतात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, सगळेच तास दोन वेळेला वाजतात. एवढ्या प्रचंड अनादी अनंत काळाची किती छोटी शकलं. चोवीस तासांचा एवढासा तराजू तो कसा काळाला न्याय देईल? दोन पायांचा माणूसही मग काळापेक्षा वेळेचं भान जास्त ठेवतो. वेळे इतकाच छोटा होतो, क्षुद्र होतो. माणूस क्षुद्र होतो आणि काळाचं काम सोपं होतं. क्षुद्र कीटकाला मारण्यासाठी फार बळ वापरावं लागत नाही. काळ फक्त वेळ साधतो, सेकंदा इतका छोटा होतो. उशाशी त्या क्षणी डॉक्टर असेलच तर तो म्हणतो, I am sorry. जगायचं म्हटलं की वय आलं, वर्षाचा हिशोब आला, महिन्यांचा हिशोब आला. खरं तर आयुष्य जगायचंच नाही, गणितच जगायचं. दिवस आणि जागेपणीचा काळ आकडेमोडीत घालवायचा आणि रात्री झोपताना त्याच आकडेमोडीच्या वह्या उशागती ठेवून झोपायचं. त्यानंतर जाग येते ते नवीन कंस मांडण्यासाठी. कंसात मांडलेली कालची उत्तरं बरोबर का चूक ते तपासण्यासाठी काळ चोवीस तासाने पुढे गेल्याची जाणीवही नसते. जागेपणाची जाणीव तीन काट्याचं गणित सोडवण्यात आणि झोपेत तर जाणीवेचाच काटा निघालेला. कालची उत्तरं चुकीची आहेत असं वाटलं तरी ती फेकून देण्याचं धाडस हवं. त्यावेळी अहंकाराचा काटा सलत राहतो. अरे तो काटा तर काळालाही व्यापून उरतो. मग कालचं चुकीचं उत्तर घट्ट कवटाळून धरायचं. चोवीस तासांनी फक्त दूध नासलेलं समजतं, विचार नासल्याचं ध्यानी पण येत नाही. कालच्या शिळ्या जाणीवा, शिळे मानपान, भांडणं, बेबनाव, धर्मभावना, कायदे मेंदूचा फ्रीज करून त्यात ताजे ठेवायचे. ते सांभाळताना आजच्या गणिताचंही चुकीचं उत्तर उद्याकरता तयार ठेवायचं. काळ पुढे जातो, वेळ तशीच राहते. उपयोग नाही तेव्हा तू त्याला विचारलंस, माझ्याशी लग्न का केलं? तू माझ्यावरती प्रेम केलंस म्हणून. ती नुसती अभिलाषा असेल तर? पाण्यावरच्या तरंगांप्रमाणे अभिलाषा एखाद्या जलाशयाच्या पृष्ठभागावर उमटते, पण खरं प्रेम त्याच जलाशयाच्या तळाशी असलेल्या जिवंत झऱ्यासारखं असतं. मला अभिलाषा वाटली, यात काहीच गैर नाही. आता झऱ्यासारखं प्रेम कर. म्हणजे कसं? झऱ्यासारखी झुळझुळत राहा. मला जमेल, जमायलाच हवं. तू आटलीस की मी संपलो. पण मग झऱ्याला कोण आटवतं? एकच गोष्ट, संशयाचं शेवाळ.
शरीर सुखाच्या बाबतीत पुरुष निसर्गतः कड्याच्या टोकावर उभा असतो. स्त्री लांब मागे पठारावर असते. तिला खुलवत फुलवत रुंजी घालत हळुवारपणे टोकापर्यंत आणायचं असतं. तिथपर्यंत ती आली की मगच मिलनाचा अर्थ समजतो. हे रहस्य ज्यांना समजत नाही त्यांच्या घरी फक्त पाळणे हलतात, तिथं शृंगार होत नाही. नवरा झाल्यावरही त्याच्यातला प्रियकर जिवंत असला तर शृंगार उरतो. हे खूप अवघड आहे का? खरं म्हणजे नाही. शांतपणे पक्ष्यांचं अनुकरण जर केलं ना तर पक्ष्यांना देखील ही कला अवगत आहे हे माणसांना समजेल. प्रारंभासाठी सगुण साकाराची ओढ ही महत्त्वाची बाब आहे. पण किती देखणेपणा देखणेपणा म्हटलं तरी त्याला सगुण साकाराच्याच मर्यादा छळतात. नाविन्य आणि परिचय ह्या दोन अवस्था एकमेकांच्या वैरिणी. मोर अधूनमधूनच केव्हा तरी दिसतो म्हणून जास्त आवडतो. सातत्य टिकतं ते विचार देखणे वाटतात म्हणून, वृत्ती जुळतात म्हणून. हां, नाविन्याची ओढ ही एक सहजावस्था आहे. कोणतीही देखणी वस्तू तत्क्षणी आवडते. दीर्घ परिचयानंतरही जर व्यक्ती तेवढीच प्रिय वाटली तर सगुण साकारा पलीकडचं सौंदर्य दिसू लागलंय, अनुभवायला मिळालंय असं समजावं. पुरुषाला प्रत्येक देखणी स्त्री आवडते हा बायकांचा चुकीचा समज आहे. आकर्षण आणि प्रेम या फार वेगवेगळ्या अवस्था आहेत. नियतीच माणसाला काही सुखांना पारखं करते तेव्हा तिथं इलाजच नसतो. पण त्याहीपेक्षा माणूस जेव्हा दुसऱ्या माणसाचं आयुष्य वैराण करतो त्याचं शल्य जास्त. नेहमीच्या व्यवहारात पुरुष वाघ असतो. फक्त सेक्सच्या बाबतीत तो कमालीचा हतबल आणि परिस्वाधीन असतो. स्त्रीपेक्षाही हळूवार असतो. त्याचे ते क्षण जपले तर तो बायकोच्या मागे एरवी पहाडासारखा उभा राहतो. आकाशात जेव्हा एखादा कृत्रिम ग्रह सोडतात तेव्हा गुरुत्वाकर्षणाच्या सीमेबाहेर त्याला पिटाळून लावेपर्यंतच सगळा संघर्ष असतो. त्यानं एकदा स्वतःची गती घेतली की उरलेला प्रवास आपोआप होतो. असंच माणसाचं आहे. समाजात विशिष्ट उंची गाठेपर्यंत जबर संघर्ष असतो, पण एकदा अपेक्षित उंचीवर पोचलात की आयुष्यातल्या अनेक समस्या ती उंचीच सोडवते.
प्रत्येकानं काही ना काही वेड घेतलेलं असतं. केवळ शरीराने जगणाऱ्या माणसांच्या गरजा निव्वळ शारीरिक असतात, पण मन नावाची ठिणगी आहे ती सातत्याने प्राणवायूच्या शोधात असते. पण तरीही आपण घेतलेल्या वेडाला कुणीतरी ते वेड नसून शहाणपण आहे असं म्हणावं ही इच्छा असते. अशा दोन वेड्यांचा प्रवास त्यांच्याही नकळत एकमेकांच्या दिशेनं चालू असतो. नियती ज्याप्रमाणे एखाद्याचं आयुष्य अपूर्ण ठेवते त्याप्रमाणेच कुणाचा सहवास लाभल्यामुळे ते पूर्ण होईल याचं उत्तर पण नियतीजवळच असतं. जे अमूर्त आहे त्याला मूर्त करू नये. जे अमूर्त आहे ते निराकार आहे. जे निराकार असतं ते अनंत असतं, विश्व व्यापून उरतं. स्वप्न तशीच असतात, ती तशीच ठेवावीत. स्वप्नांचे रंग मोजता येत नाहीत. स्वप्नांची छायाचित्र बनवू नयेत. छायाचित्र सप्तरंगात कोणता येतात. रंगाने ओथंबलेली छायाचित्र मग थोड्याच वेळामध्ये जुनी का वाटतात आणि स्वप्न कायम टवटवीत का वाटतात? तर स्वप्नामध्ये एक जास्तीचा रंग असतो, त्याचं नाव अंतरंग. दोन पुरुषांनी एकमेकांचा एकेरी उल्लेख करताना म्हणे वयातलं अंतर पाहायचं असतं, हा एक विकृत संकेत. अरे, प्रेमाचा उत्स्फूर्त पुकार हा एकेरीच असतो. व्याकरण न समज.